नाश्त्यासाठी रोज रोज कांदे पोहे किंवा उपमा न बनवता तेच साहित्य वापरून अगदी चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आज बनवतो आहे. त्यासाठी इथं मी 1 कप रवा घेतलेला आहे. आता या रव्यामध्ये आपल्याला 2 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. या दह्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता दही छान असं रव्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो छान असा फुलला जाईल. आता हे दोन्ही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला 2-3 मिनटं छान असं भिजू द्यायचं आहे. त्यानंतर आता इथं मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे जे आहेत ते आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं आपण पोहे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतले. आता हे पोहेसुद्धा 2-3 मिनटं छान असे भिजू देऊया. आता हे मिश्रण आपण 2-3 मिनटं बाजूला ठेवून दिलं होतं. हे पहा, छान असं रवासुद्धा यातला फुलून आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेले पोहे जे आहेत ते आता यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण कट करून घेतलेली कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची आणि एक छोट्या आकाराचा कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आता यामध्ये टाकून घेऊया. आता त्याचबरोबर इथं मी 1 टीस्पून पांढरे तीळ घेतलेले आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून धणे पावडर घेतलेली आहे आणि 1 टीस्पून हळद टाकायची आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा भाज्या टाकू शकता किंवा किसून घेतलेला बटाटा किंवा किसून घेतलेला गाजरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते छान असे यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता या मिश्रणाचे तुम्ही वडेसुद्धा बनवू शकता, म्हणजे फ्राय करू शकता किंवा टिक्कीसुद्धा बनवू शकता, जे खायला अतिशय चविष्ट लागते. पण आपण याच मिश्रणाचं छान असं खमंग थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी आता इथं मी पॅनवर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि छान असं कपड्यावर न थापून घेता मी असं पॅनवरच हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि छान असं वरची बाजू कोरडी झाली की कडेने छान असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि छान असं खरपूस असं हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूने उलटपालट करून हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं, काढून घेऊया. आता परत त्याच पद्धतीनं थोडंसं खाली तेल टाकून हे मिश्रण मी पॅनवर पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर कडेने छान असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि उलटपालट करून आपण छान असं हे भाजून घेऊया. हे खायला अतिशय चविष्ट लागतं आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपं आहे आणि अतिशय कमी वेळेमध्ये हे बनवून तयार होतं. आणि आता आपलं हे थालीपीठ जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.